गणेश चतुर्थीच्या दिनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्साहाचे वातावरण होते. यंदा गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जे एम म्हात्रे कुटुंबियांच्या कोपर येथील रंजना बंगल्यावर लाडक्या गणरायाचे आगमन झाले. सात दिवसांच्या या उत्साहाचे औचित्य साधून भक्तांसाठी दर्शनाची व्यवस्था यावेळी करण्यात आली होती. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा नंतर गणेश भक्तांसाठी सहकुटुंब आणि सहपरिवार उपस्थित राहून गणरायाचे दर्शन घेण्यासाठी माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे आणि प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्याकडून आमंत्रण देण्यात आले होते. गणरायाचे यावेळी ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. घरोघरी गणरायाच्या स्वागतासाठी सुंदर डेकोरेशन, त्याचबरोबर भक्तिभावाचे वातावरण पाहायला मिळाले.
आज अ, सर्वजण या इथं गव्हाणकोपरमध्ये येऊन आज अ, आपल्या इथं दर्शन घेत आहे सर्व भाविक भक्त. नक्की काय सांगाल आज?
सर्वप्रथम मी माझ्या तमाम रायगडमधील आणि महाराष्ट्रामधील तमाम जनतेला गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन गणपती बाप्पाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि गौरा गणपतीचं हे आगमन खऱ्या अर्थानं आज गौरा गौरीदेवी आज आपल्या इथे आलेले आहेत आणि येत्या ह्या वर्षात मला वाटतं दोन दिवस जास्त सगळ्यांना मिळालेले आहेत, त्याच्यामुळे पाच दिवसाचे सातव्या दिवशी विसर्जन आणि खरोखर हे होत असताना जे आनंदमय वातावरण पनवेल आणि रायगडमध्ये, उरणमध्ये, खालापुरामध्ये आम्ही बघतोय, सगळ्यांच्या घरोघरी जातोय की सगळेजण आतुरतेनं ह्या दिवसाची वाट बघत असतात. आणि खरोखर आम्हा मंडळींना घरात राहायला मिळत नाही, परंतु या दिवस या वर्षी ठरवलेलं की सात दिवस मिळाले तर एक दिवस तरी संध्याकाळी दोन तास तरी आपल्या घरी गणरायाच्या चरणी नस नतमस्तक होऊन सर्व पाहुण्यांना किंवा येणारे आपले सर्व आमचे हितचिंतक आहेत, पाहुणे आहेत, गावातील सगळे आजूबाजूचे सगळी मंडळी आहेत, या मंडळींना आम्ही आमंत्रित केलं होतं आणि तो आत्ताची वेळ ही ती आहे. आणि खरोखर मी मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि गणरायाचरणी एकच प्रार्थना करतो की कुठलंही संकट माझ्या भारत देशावर येऊ नये आणि जर आलंच तर त्याच्यातून मुक्तता आणि कुठलाही बळी न जाता, कारण आपण कोविड बघितलं, त्याच्यानंतर बरेचसे प्रकार बघितले, या सगळ्या प्रकारातून सगळेजण भयभीत झाले होते आणि हे असं नको व्हायला ही गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.